हॅलो फ्रेंड, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेत असाल. आणि आज आहे मी संध्याकाळचं रुटीन शेअर करते. आणि संध्याकाळचे आपल्याला घड्याळ पाहते तर टाईम माझा घड्याळ बंद पडलेलं आहे आणि त्यामुळे मी तुम्हाला टाईम नाही सांगू शकली. आणि चहा घेऊन बसलेली आहे मी, तर चला माझ्यासोबत चहा प्यायला. तर या माझ्या घरी चहा घ्यायला, मस्त मजा येईल आपल्याला, एन्जॉय करता येईल, चहाबरोबर गप्पा मारूया आपण. तर आज मी संध्याकाळचं रुटीन शेअर करणार आहे. तर तुम्ही बघू शकता किचनमध्ये आले मी, भांडे जमाय दुपारचे. आता मी बटाटे शिजून घेतलेले आणि आता मी तुरीची डाळ शिजत टाकते. एक वाटी डाळ ही सपोर्ट पूर्ण होऊन जाते फॅमिलीसाठी. तर एक वाटी डाळ घेतली मी, धुवून घ्यायची आहे ती स्वच्छ 2 ते 3 पाण्यामध्ये धुवून घ्यायची. आणि त्याचबरोबर आपल्याला त्याच्यात स्वच्छ पाणी जे प्यायला वापरतो ते पाणी टाकून घ्यायचं आहे शिजवण्यासाठी. आणि एकीकडे मी बारीक कांदा चिरून घेते, कारण की आपण बनवतो आहे सांबर, सांबरला डाळ शिजवताना कांदा टाकतात, त्याच्याने टेस्ट सुंदर येते. तुमच्याकडे व्हेजिटेबल्स असेल तर ते पण टाका, शेवगाच्या शेंगा, बटाटा, वांग. पण मी इथे बाकीचं काही टाकलं नाही, कारण की सिम्पल मी सांबर बनवते, जास्त भाज्या वगैरे न टाकता. तर मी इथे बारीक चिरून कांदा घेतला आहे, तो मी आता कुकरमध्ये टाकून देते. आणि थोडंसं कुकर हलवून घेतला आणि झाकण लावून मी आता गॅस चालू करून शिजायला लावून देते. एकीकडे दूध वगैरे फ्रीजमध्ये ठेवायचं होतं म्हणून मी तिथे ठेवायला घेतला, पण जागा नव्हती म्हणून मी आता भाजीपाला काढून घेते जो मला लागणार आहे फोडणीला वगैरे. तर मी पिशव्यांमध्ये रॅप करून ठेवते भाजीपाला शक्यता. तर मी इथे कढीपत्ता वगैरे काढून घेते आणि लागणारं अगोदर काढला का फरक पडतो, त्यामुळे मी आता भाजीपाला काढून घेतला आहे आणि दुधाचं पातेल्याला जागा करून घेतले, दूध ठेवून दिलं फ्रीजमध्ये. एक टमाटा, खोबरं, बऱ्याचशा गोष्टी काढल्या. आणि मिक्सरचं भांडं धुवेल नव्हतं तर मी धुवून घेते, कारण मी दुपारी इडलीचं दळलं म्हणजे डोस्याचं दळलं, पण त्यानंतर मी भांडेच घासले नाही. तर मला आज वेळ झालेला होता भांडे घासायला, पण संध्याकाळी टाईम नाही भेटला. तर मी आता कांदा कापून घेते मला, कारण बटाट्याची भाजी करायची. आणि सई इथे मध्ये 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 येत होती, तिला भूक लागलेली होती, त्यामुळे मग तिला सांगितलं थोडं थांब, मी पटकन स्वयंपाक रेडी करते. तिचं खेळणं चालू होतं. इथे बारीक कांदा चिरून झालेला आहे माझा मोठा.
जेवढं शक्य असेल तेवढं बारीक चिरून घ्यायचं आहे. आणि हिरव्या मिरच्या चिरून घेते मी आता इथे फटाफट. आपल्याला जेवढं तिखट हवं असेल आपल्या क्वांटिटीनुसार आपण हिरव्या मिरच्या वगैरे कट करून घ्यायच्या. डेली ब्लॉगिंगला हेच असतं की आपण जे काम करतोय तेच दाखवतो. तर माझं जेवढं शक्य असेल तेवढं मी दाखवण्याचा प्रयत्न करते, तरी मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. आणि इथे मी संध्याकाळचा दिवा लावायला बसली आहे. संध्याकाळी आज साधारण ते लेट झाले, नाही तर तेच लावतात. मग दिवा लावून घेते मी. आणि मला देवालासुद्धा उंच करायचं आहे, बघते काहीतरी, कारण खूप खाली असं वाटतंय तो. दुसरीकडे न ठेवता आम्ही तिथंच देवारा ठेवला आहे किचनमध्ये. आता अगरबत्ती वगैरे लावून घेते. आणि माझं एकीकडं टीव्हीकडे लक्ष होतं की माही इकडं होतं काय माहिती. तर देवबाप्पाची पूजा झाली आहे. ओल्या खोबऱ्याची चटणी करायची आहे, तर इथे मी लागणारं साहित्य काढलं आहे. ओलं खोबरं मी किसून घेतलेलं आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, डाळ्या घेतलेल्या आहे. बॅटरला टेस्ट चांगली येते आणि बाइंडिंग चांगली होते. हिरवी मिरची आणि लसूण घेतला आहे. याच्यात साखर पण टाकायची आहे आणि लिंबूचा रस पण. तर मी इथे लिंबूचा रस टाकते, साखर ऑप्शनल आहे पण टाकल्यावर छान लागते टेस्ट. इथे मी दाखवली गेली नाही आहे माझ्याकडनं. आणि सगळं जिन्नस मी दळून घेतलेलं आहे. याच्यात थोडं पाणी टाकून आपल्याला हवं त्या जास्त पातळ किंवा जास्त घट्ट हवी त्या हिशोबाने आपण चटणी करून घ्यायची आहे. तर इथे चटणी आपली रेडी आहे. आणि मी कढईत फोडणी द्यायचं जे आहे फोडणी द्यायची वरतून हिंग जिऱ्याची, ती राहून गेलेली आहे. आता इथे मी भाजीला फोडणी देते बटाट्याची. कढई गरम करून मोहरी, हिंग, जिरं, मिरची, कांदा टाकून मस्त फोडणी केली आहे. कांदा शिजत आल्यानंतर हळद टाकली आहे, कढीपत्ता टाकायचा राहून गेलेला आहे, नंतर टाकलेला आहे, मीठ टाकलेलं आहे मी याच्यात. कढीपत्ता विसरून गेली होती. आणि इथे मी डायरेक्टली बटाट्याची साल काढून, शिजवलेल्या बटाट्यांची साल काढून टाकले आणि डायरेक्ट त्याच्यात मॅश केलेले. जेव्हा आपण डोसे वगैरेसाठी जसं बटाट्याची भाजी करतो ती जरा डायरेक्टली मॅश केले तर तुकडे तुकडे छान लागतात, टेस्टी लागतात. आणि इथे सांबरची तयारी करते मी, सांबरला फोडणी देते. तर हिंग, जिरं, मोहरी फोडणी दिली आहे, कढीपत्ता, एक टमॅटो अर्धा कापलेला आणि थोडं फ्राय झाल्यानंतर जरा चमच्याने प्रेस करून दाबून द्यायचं आहे. लाल तिखट टाकायचं आहे चवीनुसार, हळद टाकायची आहे आणि शिजवलेली डाळ घोटून घ्यायची आहे, ती टाकायची आहे आपल्याला.
त्याच्यात आपल्याला चिंचेचं पाणी टाकायचं आहे. चिंचेचं पाणी ऑप्शनल बिलकुल नाही आहे, कारण चिंचेचं पाणी शिवाय टेस्ट येत नाही सांबारला. आणि इथे मी पाणी अजून वाढवले. इथे सांबर मसाला टाकला आहे. सांबर मसाला वरतून टाकल्याने त्याची चव आणि वास खूप छान येतो. तुम्ही बघू शकता आता माझं सांबर रेडी झालं आहे. तर मी कोथिंबीर टाकते, साखर टाकली मी चवीनुसार. तुम्ही गूळ वापरू शकता साखरेऐवजी, त्याची टेस्ट खूप छान येते. आणि याला 5 ते 10 मिनटं मस्त उकळू द्यायचं आहे बारीक गॅसवर. तर तवा ठेवला आहे मी, त्याच्यावर वाटी ठेवली आहे. वाटीमध्ये मी बटर टाकलं आहे मेल्ट करण्यासाठी, कारण की मला डोसे बनवायचे आणि डोस्यांना मी बटर लावणार आहे. हे बॅटर जेव्हा आपण सकाळी दळलेलं होतं ते आहे. तर बघू शकता किती मस्त फर्मेंट झालेलं आहे, पूर्ण वरपर्यंत आलेलं आहे. तर तव्याला ग्रीस करून घेते, म्हणजे तेल लावून घेते आणि डोस्याचं बॅटर टाकते. जास्त पसरवायचं नाही आहे, जाड डोसा ठेवायचा आहे, अजिबात पातळ डोस्यासारखं नाही करायचं आहे. पेपर डोसा नाही आहे हा, स्पंज डोसा आहे, थोडासा थिकच असतो. आणि तुम्ही बघू शकता जाळी काय सुंदर आलेली आहे. आणि आता आपल्याला बघायचं आहे वरचं सगळं सुकून गेलेलं आहे की नाही. एक 5 ते 10 मिनटापर्यंत आपण त्याला फ्राय होऊ द्यायचं आहे एक साईड. आणि आता आपण पलटून घेऊया, त्याला बटर लावून घेऊ मस्तपैकी. खालून आपलं झालं आहे रेडी. तर मग पाहून घेतल्यानंतर बटर लावलं आहे. बटर लावल्यानंतर आता पलटून घेतलं आहे. परत आपल्याला बटर लावून घ्यायचं आहे आणि मस्त आता वरतून चीज लावायचं आहे. I mean चीज किसून टाकायचं आहे. मी अमूलचं चीज इथे वापरलेलं आहे, तुम्हाला हवं असेल ते वापरू शकता. तर रेडी आपली डिश. तुम्ही बघू शकता सांबर, चटणी, भाजी आणि डोसा होता. आणि इथे मी बाकीचे बनवते आणि पोरींना जेवायला दिले. तुम्ही सागरन ते काय अजून आले नाही, मी त्यांची वाट पाहणार आहे. तर चला पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये भेटूया. बाय.